कागल तालुक्यातील सेनापती कापशी येथे मरगुबाई यात्रा उत्साहात आणि भक्तिभावानं संपन्न झाली. सोमवार दिनांक 19 रोजी रात्री 12 वाजता यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीनं सेनापती कापशी वेस बांधून यात्रेची सुरुवात झाली. मंगळवार दिनांक 20 रोजी सकाळी 6 वाजता कुंभार गल्ली येथे कुंभार समाज तसेच मरगुबाई यात्रा कमिटी, ग्रामस्थ यांच्या वतीनं मरगुबाई व दुर्गाबाई या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. रात्री 9 वाजता माद्याळ येथील गोंधळी गीतांचा बहारदार कार्यक्रम झाला. बुधवार दिनांक 21 रोजी गाव पाळक करून गावातील सर्व दुकानं व्यवहार बंद करण्यात आले होते. सकाळी 9 वाजता कुंभार गल्ली येथून मरगुबाई व दुर्गाबाई यांची मिरवणूक काढून परीट समाजाच्या वतीनं पायघड्या घातल्या. ग्रामदैवत श्री भावेश्वरी मंदिरात मूर्ती आणण्यात आल्या. कापशीतील सर्व महिलांनी श्री मरगुबाई व दुर्गाबाई यांची ओटी भरली. सुतार समाजाच्या वतीनं देवींच्या मूर्त्या गाड्यातून नेण्यासाठी गाड्या बनवण्यात आल्या होत्या. दुपारी 2 वाजता गाडा ओढण्यासाठी कांबळे समाजाचा प्रमुख सहभाग होता. यावेळी नागरिकांनी व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. गाडा नायकवडी मळ्याकडे रवाना होताना गुलालाची व भंडाऱ्याची उधळण करीत देवीचा जयघोष करीत मरगुबाई व दुर्गाबाई यांचा गाडा प्रस्थान होत असताना संपूर्ण गावातील मुले, महिला, ग्रामस्थ भक्तिभावाने गाड्यासोबत चालत होते. यावेळी गावातील सर्व गणेश मंडळातील तरुण वर्ग यांचा मोठा सहभाग होता. 6 वाजता नाईकवाडी मळ्यात यात्रा कमिटीच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तसेच रात्री 9 वाजता गाडा पूर्वीच्या प्रथेप्रमाणे बाळेघोल हद्दीवर आरती करून सोडण्यात आला. गुरुवारी दुपारी 12 वाजता वेस सोडून यात्रेची सांगता झाली. दरम्यान सगळीकडे अवकाळी पाऊस चालू असताना बुधवारी भर यात्रेच्या दिवशी वरुण राजानं यात्रा सुरळीत पार पाडावी म्हणून पाऊस आला नाही, ही देवीचीच कृपा असं भाविक भक्तांकडून सूर उमटत होता. पण गुरुवारी सकाळपासून दिवसभर पाऊस पडत होता. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवीसह सुनील कुंभार.